एक महत्त्वाची बातमी समोर येते. पारगाव शिंगवे येथील माळीमळा वस्तीवर राहणाऱ्या कुशाबा पिराजी लोखंडे वय 80 वर्ष यांचा चोरांच्या मारहाणीत मृत्यू झाला आहे. तर त्यांच्या पत्नी सुमन कुशाबा लोखंडे वय 72 वर्ष या जबर जखमी झाल्या आहेत. आंबेगाव तालुक्यातील मंचर Police स्टेशन हद्दीत असणाऱ्या पारगाव शिंगवे येथे दिनांक 12 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास चोरीच्या उद्देशाने आलेल्या अज्ञात चोरट्याने कुशाबा पिराजी लोखंडे वय 80 वर्ष व त्यांच्या पत्नी सुमन कुशाबा लोखंडे वय 72 वर्ष यांच्या घराची कौल उचकटून घरात प्रवेश केला. घरात झोपलेल्या अवस्थेत असणाऱ्या लोखंडे दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला केला. चोरांच्या कृत्याला प्रतिकार करणाऱ्या कुशाबा लोखंडे यांच्या मानेवर व छातीवर कुदळीने मारहाण केली. रात्री उशिरा हा भयानक प्रकार उघडकीस आल्यानंतर क्षतिग्रस्त लोखंडे दाम्पत्याला उपचारासाठी मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता कुशाबा लोखंडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तसेच सुमन कुशाबा लोखंडे यांची प्रकृती गंभीर असून त्यांना उपचारासाठी सिद्धी हॉस्पिटल मंचर येथे दाखल करण्यात आले आहे. यात 4 तोळे सोने, रोख 3 ते 4 हजार रुपये रक्कम गेली आहे. दुर्गा या श्वानाने 2 किलोमीटर परिसरात माग काढला आहे. घटनास्थळी अतिरिक्त अधीक्षक संदीप जाधव, Police उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे, मंचर Police निरीक्षक प्रदीप जाधव, Police उपनिरीक्षक सोमनाथ पांचाळ व स्टाफ यांनी भेट दिली.
कुशाबा जे आजोबा आहेत त्यांना जखमी करून त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याच्यामध्ये, आणि आजी ज्या आहेत त्या आता सध्या ॲडमिट आहेत, त्यांना जखमी केलेला आहे. मुद्देमाल जो काही चोरीला गेला ह्या प्रकारामध्ये त्याबद्दल अजून डिटेल्स नाही कळू शकलेला, कारण त्या आजी जे सांगतात ते त्यांना जेवढं आठवतं तेवढं सांगतात. ॲक्च्युली घरामध्ये बघून मग त्याचा आढावा घ्यावा लागणार आहे. परिस्थिती बघता ह्या ठिकाणी बाहेरून येऊन चोरट्यांनी हा प्रकार केलेला असावा आणि विरोध झाल्यामुळे त्यांनी कसल्या तरी शस्त्राचा वापर करून मारहाण केलेली आहे, त्यामध्ये ते कुशाबा मयत झालेले आहे.
सर, थोडा कॅमेरा मागे घ्या ना.
तपासाच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्हाला काही आर्टिकल्स भेटलेले आहेत, त्याचा आम्ही वापर करून शोध घेत आहोत. त्यासाठी डॉग स्क्वॉड आलेला आहे ऑलरेडी, त्याशिवाय LCBच्या टीम येत आहेत, फिंगरप्रिंट्सच्या टीम येत आहेत. त्या आल्याच्या नंतर अजून चित्र स्पष्ट होईल. आरोपींना पकडणे आणि या परिसरामध्ये इथून पुढे अशा घटना घडणार नाहीत त्यासाठी काय प्रयत्न करायचे त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ उपाययोजना करणार आहोत.
Bureau chief Jayesh Shah, Shivner Prime, Ambegaon.